सध्याला आपण सोलापूर तुळजापूर येडशी टोलवे या ठिकाणी आहोत. या टोलवेची या आधी सुद्धा दुरावस्था झाली होती. गेल्या काही दिवसापूर्वी हा पूर्णपणे रस्ता पाण्यामध्ये बुडलेला होता, तरी सुद्धा प्रशासनाने कुठली काळजी घेतली नाही. आता काही वेळापूर्वी इथून एक सायकल जात असताना ही अशी अवस्था झाली, त्याला ती सायकल काढत असताना एका बाजूला असो, तो भाग महत्वाचा नाहीये, परंतु इथे असलेल्या प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष देणं गरजेचं होतं. इथं बघतोय आपण, ही बाजू जी आहे पूर्णपणे पाण्यामध्ये गेली आहे, त्यामुळे इथून वाहतूक होत नाही. नागरिकांनी काळजी घ्यावी, वाहनधारकांनी काळजी घ्यावी. दुसऱ्या बाजूला अक्षरशः नदीचं पात्र निर्माण झालं काय असं वाटतंय. इथले आपण दृश्य बघतोय, हा पूर्णपणे रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलेला आहे. सोलापूर येडशी टोलवे परिसर आहे, एका बाजूला नदीसारखं चित्र दिसतं. नागरिकांनी, वाहनधारकांनी नेमकं वाहतूक करायची कशी, जायचं कसं? सकाळची वेळ आहे, आपण बघतोय इथून जाताना काही शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन आपण माणसं जाताना बघतोय. नागरिकांनी काळजी घ्यावी आणि त्याचसोबत प्रशासनाने इकडे दखल घेणं गरजेचं आहे. रस्त्याच्या मध्ये असलेला, दोन्ही रस्त्याच्या मध्ये असलेला भाग आहे, इथं बघतोय पाण्याच्या अक्षरशः इथं भोवरे निर्माण होत आहेत. नद्यांच्या लाटासारखे लाटा इथं मगाशी काही वेळापूर्वी होत्या आणि अजून पण ते चित्र दिसतोय. इथून गाड्यांची वाहतूक सुरू आहे, मोठ्या गाड्यांची. एक बाजू पूर्णपणे बंद झाली आहे, त्यामुळे नाईलाज असतो वाहतूक या बाजूने होत आहे. नागरिकांची अक्षरशः बेहाल होताना बघतोय आपण, कशा अवस्थेमध्ये लोक जात आहेत, नागरिक जात आहेत. कालच्या धोधो पडलेल्या पावसामुळे आहे. यासोबत आपण बघतोय जे धक्कादायक दिसेल, या हायवेच्या रस्त्याला अगदी चिटकून असलेल्या या सर्व्हिस रोडच्या जवळ नदीचं पात्र आहे की काय असं वाटतंय.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.